चला आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर बघा मी इथं अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, हे लेग पीस. तर चला अर्धा किलो चिकन आणलेला आहे मी इथं. आता हा चिकन आहे ना मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा मी इथं हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा मी टाकलेलं आहे. इथं एक दोन पाण्याने धुतलेलं आहे आणि नंतर हे पाणी असंच राहू दिलं. तर बघा आता त्याच्यासाठी आपल्याला साहित्य घेणार आहे.
काय आजी?
त्यानंतर मी आता इथं हे बघा हे अद्रक घेतलेलं आहे मी, तर अद्रक पण कापून घेतलेलं आहे. त्यानंतर हे लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी. तीन चार पाच चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्यानंतर एक टमाटा घेतलेला आहे, तो पण इथं कापून घेतलेला आहे. आणि आपल्याला हे ना मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर आता हा चिकन मी इथं सॉरी हे मटेरियल मी हे सर्व काही साहित्य, सॉरी बोलण्यामध्ये माझी गलती होते. तर बघा कांदा पण कापून घेतलेला आहे मी, तर दोन कांदे मी इथं कापून घेतलेले आहे. चिकनच्याच पाण्यामध्ये धुवून घेतलं कारण चिकन स्वच्छ धुतलेलं आहे माझं आणि हे नुसतं पाणी घेतलेलं आहे मी नंतर तिथं टाकण्यासाठी. तर बघा कांदासुद्धा मी इथं दोन कापून घेतलेला आहे, कारण की आता या दिवसामध्ये कांदाला असं काळं काळं जाडं येऊन जातं त्यासाठी. तर चला आता थोडं जिरं टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता हे मिक्सरमधून मी पूर्णपणे बारीक करून घेणार आहे. आता हे चिकन मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला, मीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी हळद टाकलेली आहे मी इथं, त्यानंतर आमचूर पावडर. त्यानंतर आपला हा जो काही मसाला आहे ना तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ज्याचं वाटण केलेलं आहे ना ते सर्व वाटण इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे याला. त्यानंतर थोडी चटणी टाकलेली आहे मी, थोडा गरम मसाला आणि थोडं धना पावडरसुद्धा टाकलेलं आहे मी. याला पूर्ण असं मॅश करून ठेवून द्यायचं आहे. आपल्याला अर्धा पाऊण तास याला मुरू देण्यासाठी ठेवायचं आहे.
आता आपल्याला हे अर्धी वाटी दही टाकायचं आहे इथं. दोन चम्मच म्हणजे अर्धी वाटी दही मी इथं टाकलेलं आहे. आता ठेवून देते मी. पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता अर्धा तर पाऊण तास याला मी सर्व काही आता मुरायला ठेवते, तुम्ही बघू शकता. चला आता दोन ते तीन आपल्याला इथं कांदे कापून घ्यायचे. आता मी दोन ते तीन कांदे इथं कापून घेणार आहे.
देख पैसे गाडी माहिती गेलो बाई येते गाडी.
तर चला आता कांदे कापून घेतलेले आहे मी. परत आवाज परत चला आता आपल्याला दोन ते तीन कांदे असे उभे काप करून घ्यायचे. मी असे तीन कांदे कापून घेतलेले, असे उभे काप करून घेतलेले. कांद्याचे कड डोळ्यामध्ये खूप खूप तिखट कांदे डोळ्यामध्ये कड घुसते कांद्याची, सर्व डोळे लाल झाले माझे. तर बघा आपल्याला गॅस पेटून आणि हे बघा हे तांदूळ घेतलेले आहे मी आता बिर्याणीसाठी तांदूळ घेतलेले आहे मी. आपल्याला बनवायचे इथं चिकन बिर्याणी. हे लवंग आहेत, मिरे पण टाकायचे असतात पण मिरे संपून गेले तर क तेजपान टाकायचं इथं आपल्याला. पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी, तर मी तेजपान टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकलं. आपल्याला लवंग पण इथं टाकून घ्यायचे. लवंग टाकले मी चार ते पाच इथं. आणि हे तांदूळ आपल्याला इथं टाकून घ्यायचे. तांदूळ निवडून घेतले आणि फडक्याने कपड्याने पुसून घेतले मी. स्वच्छ कपड्याने तांदूळ स्वच्छ पुसून घेतले. आता आपल्याला हे टाकायचे पाण्यामध्ये उकळायला. तर बघा हे तांदूळ आपल्याला आता छान थोडे उकडू द्यायचे. तोपर्यंत मी इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे.
आणि तेलामध्ये आपले हे कांदे फ्राय करून घ्यायचे. पूर्णपणे असं थोडे तांबूस आकारचे होईल तोपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचे. आता ते कांदे होते तोपर्यंत आपण हे तांदूळ काढून घ्यायचे. आता एका गाळणीमध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले. माझ्या नेहमी हातात मोबाईल असतो, त्यासाठी मोबाईल इकडे तिकडे होत असतो, तर समजून घ्या. तरी तुम्हाला चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करत असते मी. बघा हे तांदूळ सर्व काही मी इथं काढून घेतले. तांदूळ काढले तोपर्यंत आपले कांदे पण इथं झालेले. बघा कांदे परत परत परतवतच होते मी. आता असे परतून द्यायचे आणि अजून पण लालसर होऊ द्यायचे त्यांना. हे असे कच्चे नाही काढायचे, अजूनसुद्धा थोडेसे असे काळसर होऊ द्यायचे त्यांना, म्हणजे त्यांची चव छान येते आपल्या बिर्याणीमध्ये. आपल्या दातांमध्ये बिर्याणी खाताना हा कांदा दाबला जातो ना, तर त्याच्याने छान चव येते. त्यासाठी हे कांदे मी इथं मस्तपैकी असे पूर्णपणे असं लालसर फ्राय करून घेते. तर आता हे कांदे मी फ्राय झालेले, आता आपल्याला हे काढून घ्यायचे. आता हे कांदे मी इथं काढून घेतलेले. तर चला आपल्याला बिर्याणीची तयारी आहे. आणि जेव्हा मी कांदे फ्राय करायला टाकले ना तेव्हा हे थोडे कांदे राहून गेले होते, तर मी आता इथं टाकून देते. इथे इथं तर कांदे टाकत नाही, पण ते उरले होते म्हणून मी टाकून दिलेले तेलामध्ये. तर आपल्याला इथं चिकन टाकून घ्यायचे आधी, याला परतून घ्यायचे, थोडं परतवतच राहायचं आहे आपल्याला याला. सर्व मसाले मी इथं टाकून दिलेले आहे, त्याच्यामुळे इथं मसाले टाकायचे काहीच जरूरत नाही आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी इथं. आता मी झाकण ठेवणार आहे. पाच ते दहा मिनटं इथं असंच राहू द्यायचे. हे बघा असं पाणी सुटलेलं आहे थोडं. परत थोडं दोन मिनटासाठी झाकते मी.
तर आता आपल्याला इथं लहर तयार करायची आहे. चिकन इकडे तिकडे काहीच करायची जरूरत नाही, चिकन आपलं पूर्णपणे खालीच राहू द्यायचं आहे. आपल्याला आता हे सर्व काही तांदूळ इथं टाकून द्यायचे. तांदूळ मी इथं सर्व काही टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला टाकायचे इथं जे आपण ते कांदे फ्राय केले होते ना ते सर्वकडे असं ते टाकायचे. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर इथं थोडा कलरसुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि पुदिनाचे पाले टाकलेले आहे मी, दहा ते बारा पानं इथं टाकलेले आहे मी पुदिनाचे. आणि आपल्याला याच्याने पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता फक्त जास्त वेळ नाही, पाच ते दहा मिनटं फक्त आपल्याला कमी गॅसवर ठेवून द्यायचे. गॅस पूर्ण आपला कमीच राहू द्यायचा आहे बरं का. बघू आपली बिर्याणी झाली की नाही. इथं बिर्याणी खूपच छान प्रकारे आपली बिर्याणी इथं झालेली तुम्ही बघू शकता. आणि एकच नंबर बिर्याणी इथं झालेली आहे आपली. हे बघा. चला आता सर्व करूया. आणि चला कसा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला चिकन बिर्याणीचा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा. आणि झालं असं काल व्हिडिओ आलेलाच नाही, कारण आमच्याकडे थोडा घुगरावायचा कार्यक्रम म्हणतात त्याला, आणि नामकरणचा कार्यक्रम, तो पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे मी. तर भेटू पुन्हा.